तुम्ही स्वयंपाकघरात कितीही हुशार असा, उत्कृष्ट स्वयंपाक करत असाल, तुम्हाला पुरणपोळी, उकडीचे मोदक असे अवघड पदार्थ सहज बनवता येत असतील, नॉनव्हेजचे वेगवेगळे पदार्थ तुम्ही सहज बनवू शकत असाल, 15-20 लोकांचा स्वयंपाक तुम्ही सहज करू शकत असाल, तरीही त्याला काही अर्थ नाही जोपर्यंत तुम्हाला ढोकळा आणि केक बनवता येत नाही, असं मला वाटायला लागलं आहे. कारण हल्ली ज्या कुकिंग चॅनलवर बघा, कुकिंग रेसिपीजच्या प्रोग्रॅम्समध्ये बघा, या दोन पदार्थांना एवढं महत्त्व दिलं गेलं आहे की जोपर्यंत ढोकळा आणि केक हे दोन पदार्थ तुम्हाला जमत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीही येत नाही असं आता वाटायला लागलं. बघेल तिकडे फक्त ढोकळ्याच्या असंख्य रेसिपीज आणि केकच्या असंख्य रेसिपीज. मग तो केक बिना मैदा, बिना अंड, बिना ओव्हन काय काय तऱ्हा सांगतात त्याचा काही नेम नाही. पण या दोन पदार्थां एवढा कुठलाही तिसरा पदार्थ शिकवला जात नाही असं मी ऑब्झर्व केलं आहे. आता तुम्हाला स्वतःला हे दोन पदार्थ येत आहेत की नाही बघा आणि ठरवा तुम्ही सुगरण आहात की नाही.